सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule शहरातील वन विभाग कार्यालयासमोरील फुटपाथावर सुशोभीकरणासाठी ओटे बांधणे व विद्युत व्यवस्था करण्याचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या वचनपूर्तीची सुरुवात आज झाली आहे. आमदार यांच्या स्थानिक विकास निधी अंतर्गत 25 लाख रुपये खर्च करून सूर्यनमस्काराचे 12 आसन व 14 फुटी LED कव्हरचे लोकार्पण माजी खासदार सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस आमदार अनुप अग्रवाल म्हणाले की धुळे शहरात विविध रस्त्यांना LED cover लावण्यात येणार आहे. धुळे शहरात अतिक्रमण होणार नाही यासाठी रस्त्याची कडेला 14 फुटी पोलाद लावण्यात येणार आहे. टप्प्याटप्प्याने धुळे शहरात बदल होताना धुळेकरांना दिसेल असेही ते म्हणाले. यावेळेस माजी खासदार सुभाष भामरे, जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, आयुक्त नितीन कापडणीस, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, जयश्री अहिराव, हिरामन गवळी, महेश मिस्त्री, महादेव परदेशी, वैशाली शिरसाट, हर्षकुमार रेरन, माया देवी परदेशी, आरती पवार, भारती माळी, चंद्रकांत उगले, भिकन वराडे, बन्सी जाधव, सुनील बैसाणे, राकेश कुलेवार, प्रवीण अग्रवाल, किरण जोंधळे, गुलशन उदासी, अमित पवार, योगेश इशी यांच्या सहपट्ट्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
काय सांगाल?
आज धुळे शहरात वचनपूर्तीची सुरुवात झालेली आहे. माझ्या आमदार स्थानिक निधी अंतर्गत या ठिकाणी 50 लाखाचं सूर्यनमस्कारचे जे 12 आसन आहे त्याचं आज या ठिकाणी लोकार्पण आदरणीय माजी खासदार आमचे नेते डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेट अंपळकर, महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त आदरणीय नितीन कापडणीस साहेब, माजी महापौर चंदूबापू हिरामनप्पा, जयश्रीताई, मायादेवी परदेशी, महेश भाऊ मिस्त्री, सर्वच पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी याचं लोकार्पण सोहळा झालेला आहे. तसंच समोर आपल्याला एक अतिशय सुंदर असं पोलवर LED cover दिसतंय. हे धुळे शहरातील जेवढे मुख्य रस्ते आहेत, जसं नागावबारीपासून तर गुरुद्वारापर्यंत स्टेशन रोड हा पहिल्या टप्प्यामध्ये असे सर्व पोलला 14 फुटी असे LED cover या ठिकाणी येणार आहे. धुळे शहरात अतिक्रमण होऊ नये याच्यासाठी रस्त्याच्या काठी असेच 14 फुटी बोलाड त्या ठिकाणी आपण लावणार आहोत. टप्प्याटप्प्याने सर्व कामांना आता सुरुवात झालेली आहे. मग ते मॉल असतील, विविध ठिकाणचे पाचकंदीलचे मार्केट असतील, या सर्व गोष्टींना सर्व धुळेकरांना 1 ते 1.5 वर्षात या धुळ्यात बदल होताना दिसेल. माझी धुळेकरांना विनंती आहे का आपण फार चांगले कामं या ठिकाणी करत आहोत, याची देखभाल आणि निगा या प्रत्येक जनतेचं काम आहे, त्यांनी राखावी.
आणि काहीतरी चांगलं केल्यानंतरच या शहराला काहीतरी चांगलं वाटेल. परंतु विरोधकांचं काम आहे कोर्ट कचेरी करणं, त्यांना लगलाभ हो, त्यांनी करत राहो, परंतु आम्ही विकासाचे काम या शहरात करत राहू.